तर मित्रांनो, आपल्यासोबत आहेत कारवा या गावचे सरपंच, माजी सरपंच, ज्येष्ठ नागरिक आणि ज्यांनी इथं 20 वर्ष राजकारणात होते ते.
ज्येष्ठ नागरिक.
तर सर, तुम्ही काय सांगू शकता इथले मागासले, शैक्षणिक मागासलेपणाला तुम्ही काय दोन शब्दात बोलू शकता? इथल्या विकासासाठी तुमची कोणती कोणती आपली भूमिका राहिली होती आपल्या या 20 वर्षाच्या कालावधीमध्ये?
माझे नाव गुलाबराव चंदूजी कुमरे, कारवा, पोस्ट शिवणी, तहसील सिंदेवाही. मी माझे गावकरी आणि मी या गावामध्ये आम्ही बसलेलो आहे. वृक्षवल्ली, जनावरे आमचे प्रिय मित्र आहेत. आम्ही त्यांची
ते देवाजी तोफा माहित आहे का तुम्हाला? गडचिरोली जिल्ह्यात आमच्या गावी आम्हीच सरकार जे चालते, माहिती आहे का त्याच्याबद्दल काही? त्यांनी आपल्या स्वतः गाव व्यवस्थापन, जंगल आपल्या ताब्यात घेऊन त्याच्यावरती काम करतात, त्याच्याबद्दल काही ऐकलंय का?
नाही, ऐकलं आहे, पण हमारा गाव हमारा राज.
हा हा हमारे गाव में हमारी सरकार, आपल्या गावी आमचे सरकार.
हमारा गाव हमारा राज, बरोबर आहे. माझे म्हणणं एक आहे, हे गाव आहे आणि जंगल आमचाच आहे. जंगल आम्ही राखून ठेवलं आहे आणि ह्या जंगलाची तोडफोड होते म्हणून शासनाने कर्मचारी ठेवले आहे. बरोबर आहे. परंतु शासन काय करतो आहे, वन वनवा आम्ही राखतो आहोत आणि शासनाने जरी काही तिथून काय भेटतो आहे ते कर्मचारी खात आहे. बरं असो.
बरं, रोजगारासाठी वगैरे कुठल्या संधी आहेत तिथं तुम्हाला?
रोजगार
जो युवक वर्ग आहे तो, त्याला काही आहे का असं ऑप्शन इथं?
नाही, जे युवक वर्ग आहे, आमच्याकडे बांबू चालत होता. बांबू या कर्मचाऱ्यांनी बंद केले आहे.
अच्छा, बंद केले का?
बंद केले आहे आणि त्याप्रमाणे
पण बांबू तर हा वनस्पती वर्गातून काढून त्याला गवत वर्गात वर्गीकरण केलं होतं, तर मग त्याच्यावर बंदी कशासाठी केलं?
बंदी म्हणजे कसं आहे, बांबूमुळे वन वनवा लागतो म्हणून हा एक शासनाने बंद केलेला आहे. आज एवढा दुःखाचा प्रश्न असा आलेला आहे, आमच्या गावामध्ये लाईन हमेशा चालतो आणि हमेशा बंद राहतो.
तुमच्या गावात लाईनीचा मोठा प्रॉब्लेम आहे.
हा, आणि आज कमीत कमी एक महिना होत आहे लाईन बंद आहे.
तुमच्या गावात एवढी मोठी समस्या आहे?
एवढी मोठी भयंकर आहे. आम्हाला जाण्या येण्याची साधन नाही आहे. आमचे विद्यार्थी एक दिवस बस येतो, दुसऱ्या दिवशी येत नाही आहे. बरोबर आहे. बसची साधन पाहिजे, शिवणी ते कारवा ऑनलाईन पाहिजे.
एक सिंदेवाही कारवा बस सुरू झाली ना?
नाही, होते, पण कधी कधी येत नाही ना. हे पालक लोक जातात, कमीत कमी 9 वाजता जातात आणि मुलाला आणत आहेत. शिक्षणापासून वंचित आणि आम्ही ते कारवासी जनावर आहोत, आम्ही माणसं नाही आहोत. बस हेच दोन शब्द.
नाही, माणूस म्हणून तुमचा जो हक्क आहे तो तुमच्यापासून कोणी हिरावू शकणार नाही आहेत आणि यासाठीच काही सामाजिक संस्था आहेत, तसेच काम करतायत. तर तुमच्यासोबत बोलून आम्हाला खूप चांगलं वाटलं सर. धन्यवाद तुमचा प्रतिक्रिया दिला त्याबद्दल.